मग बुद्ध काय म्हणतात, जोपर्यंत ते वज्जी लोक वारंवार सभा भरवतात तोपर्यंत ते कधीच नाश पावणार नाहीत, उलट त्यांची भराभर भरभराटीच होत राहील. का? कारण ते वारंवार सभा भरवतात म्हणजे एकत्र जमतात. वज्जी लोक वारंवार एकत्र जमतात आणि जमल्यानंतर सभेमध्ये एकमताने जे काही गोष्टी ठरवतात तोपर्यंत ते कधीच नाश पावणार नाहीत. जरी अजातशत्रू त्यांचा नाश सर्वनाश करण्यासाठी उत्सुक असला, जोपर्यंत ते वज्जी लोक वारंवार सभा भरवत राहतील म्हणजे एकत्र जमतील, सभेमध्ये येऊन चर्चा करतील, जे काही करायचं असते. सभा भरल्यानंतर काय होते, एकमेकाच्या विचाराची देवाणघेवाण होते आणि कुणाच्या काय अडचणी आहेत का त्या अडचणी सोडवण्याचा.